सर्व सातारा जिल्ह्यातील बौद्ध उपासक उपासिका आपणा सर्वांना सविनय जय भीम. मी दशरथ कांबळे, तनिष्का वधूवर संस्था जावली अध्यक्ष. मी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या दिनानिमित्त लोणंद शहरात प्रथमच बौद्ध वधूवर समाजाचा परिचय मेळाव्याचे आयोजन मी केलं आहे. संत रोहिदास सभागृह लोणंद या ठिकाणी हा मेळाव्याचे आयोजन केलं आहे. सातारा जिल्ह्यामधील सर्व बौद्ध समाजातील मुला मुलींसाठी योग्य वेळ त्यांचे लग्न ठरणे यासाठी मी सातारा जिल्हा या ठिकाणी गेले दहा वर्षापासून हा मेळाव्याचे मी आयोजन करत आहेत. या वर्षीही लोणंदमध्ये मी भव्य दिव्य असा बौद्ध वधूवर परिचय मेळावा घेतला आहे. तरी सर्व बौद्ध वधूवर मुलं मुली इच्छुक असतील त्यांनी मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. या मेळाव्याचे आयोजन सातारा जिल्हा भारतीय बौद्ध महासभा यांच्या सहकार्यातून तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुका तसेच योद्धा प्रतिष्ठान सातारा जिल्हा यांच्या विशेष सहकार्यातून या ठिकाणी मेळाव्याचे आयोजन केलं आहे. तरी आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते चार या वेळेमध्ये हा बौद्ध समाजाचा भव्य दिव्य असा वधूवर मेळाव्याचे आयोजन झालेलं आहे. तरी आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी नोंद करायची आहे. माझा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सात सदतीस एक्केचाळीस एक्क्याण्णव या नंबरवर आपण सर्वांनी नोंद करायची आहे व या मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी या मेळाव्याच्या संधीचा लाभ सर्वांनी घ्यावा व दिनांक पंधरा ऑगस्टला आपण सर्वांनी मेळाव्याला उपस्थित राहायचं सर्वांना मी आवाहन करतो. सर्वांना जय भीम.